हॅलो फ्रेंड्स, कसे आहात तुम्ही सगळे? मजेत ना आणि पॉझिटिव्ह ना? आयुष्यामध्ये पॉझिटिव्ह असणं खूप महत्वाचं आहे. तुम्ही पण पॉझिटिव्ह राहा आणि तुमच्या आजूबाजूचं वातावरण देखील पॉझिटिव्ह बनवा. So welcome to my new vlog. तर मंडळी, आज आपण खूपच वेगळ्या आणि खूपच महत्वाच्या अशा विषयावरती बोलणार आहोत, ते म्हणजे वेट लॉस. या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला असे प्रभावी तीन एक्सरसाइज सांगणार आहे की जे तुम्ही अगदी घर बसल्या केले तर तुम्हाला तुमच्या वजनामध्ये झालेला फरक जाणवणार आहे. मला खूप साऱ्या कमेंट्स आल्या की आम्हाला घर बसल्या करता येतील असे एक्सरसाइज सांगा. तर हे एक्सरसाइज तुम्ही घर बसल्या देखील करू शकता, तुम्ही कुठले ट्रिपला गेला तिथे करू शकता आणि काही एक्सरसाइज तर असे आहेत की ते तुम्ही ऑफिसमध्ये देखील ब्रेक टाइममध्ये देखील करू शकता. फक्त महिनाभर करून बघा, ह्यामुळे तुमचे जे बेली फॅट्स आहे ते कमी व्हायला मदत होणार आहे. कित्येकदा काय होतं, आपलं वजन कमी होतं पण आपली जी पोटाची चरबी असते ती कमी होत नाही, ते बेली फॅट्स कमी होत नाही आणि मग ती चरबी अशी लटकलेली दिसत असते. कित्येकदा मग आपण साडी घातली तरी ती तशी दिसते, ड्रेस टाईट ड्रेस घातली तरी तशी दिसते. पुरुषांमध्ये देखील हा प्रॉब्लेम होत असतो. पण हे तीन एक्सरसाइज अगदी सोपे आहेत आणि कोणी देखील हे करू शकतं. काय ना मंडळी, हाऊसवाईफ असो, वर्क फ्रॉम होम असो किंवा कधी कधी आपण कुठे कुठे ट्रिपला जातो आणि मग आपल्याला एक्सरसाइज करायला मिळत नाही. तर ह्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला इतके प्रभावी असे एक्सरसाइज सांगणार आहे की तुम्ही जगाच्या पाठीवर कुठेही असाल तिथे तुम्ही करू शकता. हो, आणि तिथे थांबून तुम्ही तुमचं वजन कमी करू शकता. हो, म्हणजे जे तुम्ही चांगलं डाएट घेता त्यासोबतच जेव्हा तुम्ही हे एक्सरसाइज घ्याल त्यामुळे तुमचं वजन कमी व्हायला तुम्हाला मदत होणार आहे. इतके इफेक्टिव्ह हे एक्सरसाइज आहेत आणि जेव्हा तुमचं वजन कमी होईल तेव्हा लोक तुम्हाला विचारतील की तू असा कोणता एक्सरसाइज करते ते. इतका इफेक्टिव्ह हा एक्सरसाइज आहे, तो डिरेक्टली तुमच्या बेली फॅटवरती परिणाम करणार आहे. म्हणजे जे तुमचं पोट लटकलेलं आहे त्याच्यावर ते परिणाम करणार आहे आणि लवकरच तुमची चरबी कमी व्हायला तुम्हाला मदत होणार आहे. तर मंडळी, आता आपण इथून पुढे चॅलेंज स्वीकारणार आहोत, म्हणजे सकाळी लवकर उठून आपण हे एक्सरसाइज करणार आहोत. फक्त महिनाभर करून बघा आणि जेव्हा तुमची चरबी वितळेल, तुम्हाला तुमच्या वजनामध्ये फरक जाणवेल तेव्हा तर तुम्ही हे कायम करत राहाल. अगदी सोपे असे एक्सरसाइज आहेत, फक्त तीन आहे. प्रत्येक एक्सरसाइजचे तुम्ही दहा रिपिटेशन करणार आहात, म्हणजे फर्स्ट एक्सरसाइज दहा वेळा, सेकंड एक्सरसाइज दहा वेळा आणि थर्ड एक्सरसाइज दहा वेळा. आणि ते झालं की मग तुम्ही तुमच्या कामाला लागू शकता. सो सकाळी उठल्या उठल्या हे तुम्ही करा आणि जर चुकून तुम्हाला सकाळी वेळ नाहीच मिळाला तर तुम्ही संध्याकाळी देखील करू शकता, पण अगदी अनाशापोटी करायचं आहे, कारण त्यामुळेच तुमच्या पोटाचे बेली फॅट, तुमच्या पोटाची चरबी ही जळायला मदत होणार आहे. सो आता आपण बघू की कुठले असे प्रभावी एक्सरसाइज आहेत की जे तुम्ही घर बसल्या करू शकता. सगळ्यात आधी आता आपण बघू आपला फर्स्ट एक्सरसाइज. त्यासाठी आपल्याला इकडे झोपावं लागेल. त्याच्यामुळे तुमचे बेली फॅट्स कमी व्हायला मदत होणार आहे आणि याचे रिपिटेशन्स तुम्ही दहा करू शकता. सो आधी आपण असे झोपायचे, आणि मग आपण श्वास घ्यायचा आणि जेव्हा आपण श्वास सोडू तेव्हा आपण आपलं पोट आतमध्ये एकदम आतमध्ये खेचून घ्यायचं आहे. सो इनहेल, एक्झेल, होल्ड. पोट जितकं आत खेचता येईल तितकं आत खेचा. हे बघा, होल्ड, श्वास घ्या. आपण पुन्हा एकदा करू. श्वास घ्या, सोडा, होल्ड, आतमध्ये खेचून घ्या, hold, one two three four five, relax. पुन्हा एकदा करू. सोडा, होल्ड, आतमध्ये पोट पूर्ण खेचून घ्या. One two three four five, relax. अशा प्रकारे ह्याचे तुम्ही दहा रिपिटेशन करू शकता डेली. हे बेली फॅटसाठी खूप इफेक्टिव्ह आहे. दहा वेळा केल्यावरच तुम्हाला दमल्यासारखं होईल, कारण तुमचे फॅट्स, इकडची चरबी बर्न व्हायला सुरुवात होणार आहे. म्हणजे तुम्हाला असं उभं राहायचंय, असं बघा, अशी पोज घ्यायची. जर तुमचे जर बेली फॅट्स असतील तर ते तुम्हाला लटकताना दिसतील. आणि मग आपण ते आतमध्ये कसे घ्यायचे ते बघू. आधीसारखंच करायचं आहे परत एकदा. श्वास घ्या, श्वास सोडा, पोट आतमध्ये खेचा, होल्ड करा. One two three four five, relax. परत एकदा श्वास घ्या, श्वास सोडा, पोट आत खेचा, श्वास सोडतानाच पोट आत खेचा, होल्ड करा. One two three four five, relax. याचे आपण याचे आपण अगेन दहा रिपिटेशन करणार आहोत. पहिलं जे केले त्याचे देखील दहा रिपिटेशन आणि हे केले त्याचे देखील दहा रिपिटेशन. त्यामुळेच तुमचे बेली फॅट्स बर्न होणार आहेत. आता जो पुढचा एक्सरसाइज आहे त्याच्यामध्ये आपण हात असे पुढे घ्यायचे आणि जे आपण आधी केलं आपण तेच अगेन करणार आहोत. त्यामुळे आपले फॅट्सला आपण बर्न होण्यासाठी मदत करणार आहोत. सो अगेन हात पुढे घ्या, त्यामुळे तुम्हाला इकडे देखील ताण जाणवेल आणि ह्याच्यावर देखील ताण होईल. हात पुढे धरा घट्ट, श्वास घ्या, श्वास सोडा, पोट आत खेचा, खेचा, होल्ड करा. One two three four five, relax. पुन्हा एकदा श्वास घ्या, श्वास सोडा, श्वास सोडतानाच पोट आत खेचा. Hold. One two three four five. Relax. असं तुम्ही दहा वेळा करणार आहात. तर मंडळी, अशा प्रकारे मला खूप कमेंट्स येत होत्या की आम्हाला एक्सरसाइज सांगा घर बसल्या, आणि ते मी तुम्हाला सांगितले. आता फक्त तुम्ही हे करायचं आहे आणि मग मला कमेंटमध्ये सांगायचं आहे तुमच्यामध्ये झालेला फरक. आणि जर तुम्ही हे चॅलेंज स्वीकारणार असाल तर लगेच कमेंट करा की हो मी रेडी आहे. आणि आजपासूनच जर तुम्ही रात्री बघत असाल तर आजपासूनच याला सुरुवात करा, नाही तर उद्यापासून सुरुवात करा. असं नाही म्हणायचं मी एक तारखेपासून सुरुवात करल किंवा मी परवापासून करल, मंडेपासून करल, अजिबात नाही. वेट कमी करायचंय ना तर लगेच तुम्ही तयारी केली पाहिजे. उद्या उद्या म्हणत राहिलं तर उद्या कधीही उगवत नाही. तर लवकरात लवकर हे एक्सरसाइज सुरू करा. कमेंटमध्ये लिहा की हो मी रेडी आहे आणि मग तुमची एक्सरसाइज चालू करा. तसेच तुमचं वजन काय आहे ते देखील कमेंटमध्ये सांगा आणि एक महिन्यानंतर तुमचं कमी झालेलं वजन सांगायला अजिबात विसरू नका. तसेच मंडळी, तुमचे फ्रेंड्स असो, फॅमिली असो की ज्यांना वेट लॉस करायचंय पण ते म्हणतात की आम्हाला बाहेर जायला जमत नाही, आम्हाला जिमला जायला जमत नाही, तर त्यांच्यासोबत देखील हा व्हिडिओ शेअर करा. म्हणजे घर बसल्या त्यांना देखील त्यांचं वजन कमी व्हायला नक्कीच मदत होईल. लगेच हा व्हिडिओ शेअर करा. आणि जर तुम्हाला हे एक्सरसाइज आवडली असेल तर आपला हा व्हिडिओ लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. खाली एक बेल आयकॉन आहे, त्याच्यावर क्लिक करा, म्हणजे माझे असेच नवीन व्हिडिओ आलेले तुम्हाला समजतील. तर मंडळी, ह्या एक्सरसाइज सोबतच तुम्ही आता जोपर्यंत तुम्ही हा एक्सरसाइज करणार आहात, म्हणजे जर तुम्ही एक महिन्याचा चॅलेंज स्वीकारणार आहात तर तुम्ही एक महिना अजिबात गोड खायचं नाहीये आणि तेलकट खायचं नाहीये. बाकी तुम्ही सगळा घरातला आहार घेऊ शकता. मी त्याच्यामध्ये तुम्हाला म्हणत नाही की ही भाजी खाऊ नका किंवा ही रोटी खाऊ नका, तुम्हाला हवं ते खा, पण घरातलं खा, पण गोड अजिबात खायचं नाहीये. तुम्ही स्वतःहूनच जेव्हा हा एक्सरसाइज चालू कराल तेव्हा स्वतःच तुमचं तुमच्या खाण्यावरती लक्ष जाईल. आणि जर तुम्हाला डाएट बघायचं असेल, डाएटचे व्हिडिओ बघायचे असतील तर लगेचच आपला चॅनल बघा. तसेच डिस्क्रिप्शन मध्ये जा, तिथे देखील आपल्या वेगवेगळ्या डाएटच्या व्हिडिओजची लिंक दिलेली आहे. ते डाएट्स देखील तुम्ही फॉलो केला तर तुमचे परिणाम अजून चांगला होईल, तुमचं वजन कमी व्हायला अजून जोरदार मदत होणार आहे. तर मंडळी, असेच व्हिडिओ पाहण्यासाठी आपला चॅनल सबस्क्राईब करा. चला तर मग भेटू आपण आपल्या नेक्स्ट व्लॉगमध्ये. तोपर्यंत पॉझिटिव्ह राहा आणि तुमच्या आजूबाजूचं वातावरण देखील पॉझिटिव्ह बनवा. Bye bye.